नमस्कार, Bhagyashree Recipes मध्ये आज आपण सगळ्यांना आवडणारी अतिशय स्वादिष्ट अशी चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत. पाहिल्यानंतरच खावंशी वाटते की नाही? तर ही चिकन दम बिर्याणी घरीच कशी बनवायची ते पाहूया. अतिशय किचकट अवघड वाटत असलं तरी बनवण्याआधी याची प्रोसेस आपण व्यवस्थित समजून घेतली तर सहज आपण ही बिर्याणी घरी बनवू शकतो. चिकन मुरवत ठेवण्यापासून ते बिर्याणीला दम कसा द्यायचा इथपर्यंत सगळी प्रोसेस आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर एक किलो चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी मी एक किलो कांदा इथे पातळ असा उभा चिरून घेतलेला आहे. कांदा थोडासा हाताने मॅश करून याची प्रत्येक पाकळी सुट्टी करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला आपल्याला कांदा तळण्यासाठी फारसा वेळ लागणार नाही. शिवाय कांदा तळल्यानंतर छान असा कुरकुरीत होईल. तर इथे कांदा तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. गरम तेलामध्ये सुरुवातीला मोठ्या आचेवरती एक मिनिटभर आपण कांदा तळून घ्यायचा. एका मिनिटानंतर गॅसची आच मध्यम करायची आणि मध्यम आचेवरती छान असा कांदा आपण तळून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच कांदा जास्त करपवायचा नाही, कारण तेलामधून काढल्यानंतर देखील कुकिंग याची कुकिंग प्रोसेस सुरू असते, त्यामुळे कांदा आपला जास्त करपू शकतो. तर या पद्धतीने सगळा कांदा मी छान असा तळून घेतलेला आहे. आणि आता इथे एका भांड्यामध्ये मी एक किलो चिकन छान असं स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता धुवून घेतलेल्या चिकनमध्ये दोन चमचे आपण लाल तिखट घालून घेऊया. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त देखील करू शकता. यामध्ये मी दोन चमचे तिखट घातल्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घेते आणि दोन चमचे धने पावडर देखील मी यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा जिरे पावडर घालून घेते. आता यामध्ये मी दोन चमचे बिर्याणी मसाला घालून घेणार आहे. बिर्याणी मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही ब्रँडचा यामध्ये वापरू शकता. त्यानंतर एक चमचा मी चिकन मसाला वापरलेला आहे. तर चिकन मसाला देखील तुम्ही आवडीप्रमाणे कोणत्याही ब्रँडचा वापरला तरीही चालतो. आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर आपण कोथिंबीर आणि पुदिना यामध्ये घालणार आहोत. तर एक मूठभर कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि पुदिन्याची पाने देखील यामध्ये मी चिरून घातलेली आहेत. पुदिना आणि कोथिंबीर घातल्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण खलबत्त्यावरती या पद्धतीने मी ठेचून साधारण दीड चमचा होईल एवढी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट यामध्ये घातलेली आहे. ही पेस्ट तुम्ही मिक्सरवरती वाटून घालू शकता. त्यानंतर अडीचशे ग्रॅम इथे मी फ्रेश दही घेतलेलं आहे. हे दही अजिबात आंबट नाही आहे.
दही घातल्यानंतर आपण जो कांदा तळून घेतलेला होता तो यामध्ये पाऊण भाग तळून घेतलेल्या कांद्यापैकी पाऊण भाग मी चिकनमध्ये आता घालून घेते आणि राहिलेला जो पाव भाग आहे तो आपण बिर्याणीला दम देतेवेळी जी लेअर बनवणार आहोत त्यावेळी तो आपण कांदा वापरायचा आहे. तर पाऊण भाग मी यामध्ये घातल्यानंतर चिकन, दही आणि मसाले, कांदा छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपला हा मसाला सगळीकडे व्यवस्थित लागला पाहिजे. छान असा हाताला छान असा मसाला आपण मिक्स करून घेतल्यानंतर कांदा तळून जे तेल राहिलेलं होतं ते दोन चमचा यामध्ये मी घालून छान पुन्हा हाताने मिक्स करून घेतलेलं आहे आणि दोन तास आपण हे बाजूला झाकून ठेवायचं आहे. आता आपण एक किलो बासमती तांदूळ इथे घेतलेला आहे लांब दाण्याचा. बासमती तांदूळ घेत असताना जो पांढरा शुभ्र तांदूळ असतो तो न घेता थोडासा पिवळसर रंगावरती असतो तो तांदूळ घ्यायचा, कारण पांढरा तांदूळ नवीन असतो आणि असा थोडासा पिवळसर रंगावरती असतो. तो तांदूळ जुना असल्यामुळे छान भात आपला फुलतो, शिवाय मऊ आणि मोकळा देखील होतो. यासाठी आपण जुना तांदूळ बा बिर्याणी बनवण्यासाठी वापरायचा आहे. तांदूळ आता दोन ते तीन पाण्याने छान असा हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा. तांदूळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये तांदळाच्या वरती येईल एवढं पाणी घालून पंधरा ते वीस मिनिट यावरती झाकण ठेवून तांदळा तांदूळ आपण भिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी आता कोणते खडे मसाले लागणार आहेत ते पाहूया. तर दोन तमालपत्रीची पाने, एक स्टारफूल इथे मी पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. स्टारफूल तुम्ही अखंड देखील वापरू शकता. त्यानंतर हिर हिरवी वेलची तीन चार, काळी मिरी दोन ते तीन लवंगा, दालचिनीचे दोन तुकडे इथे मी घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा शहाजिरे घेतलेले आहेत. शहाजिरेऐवजी तुम्ही साधे जिरे ते देखील वापरू शकता किंवा शहाजिरे आणि साधे जिरे दोन्ही वापरले तरी चालतात. त्यानंतर तांदूळ आपला भिजवून थोडंसं पाणी वरती राहील एवढं पाणी उकळण्यासाठी मी ठेवलेलं आहे. पाणी जे उकळत ठेवलं होतं त्यामध्ये घेतलेले सगळे खडे मसाले आणि चवीपुरतं मीठ घालून पाण्याला छान खळखळून उकळी काढायची आणि त्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे. यामध्ये मी सुरुवातीलाच लिंबू पिळून घेतलेला आहे, पण पाण्याला उकळी आल्यानंतर तुम्ही त्यामध्ये लिंबू पिळून घ्या, म्हणजे खड्या मसाल्यांमुळे जो पिवळा रंग असतो तो लिंबामुळे कमी होऊन पाणी आपलं छान पांढरं शुभ्र होतं. चुकून मी हे हा लिंबू सुरुवातीला पिळून घेतलेला आहे. पाणी आता छान अशी पाण्याला आता छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आता यामध्ये आपण जो तांदूळ भिजवून घेतला होता तो घालूया. पाण्यावरती हे जे एक्स्ट्रा पाणी दिसत आहे ते आपण आता बाजूला काढून यामध्ये सगळा तांदूळ घालून घेतलेला आहे. तांदूळ घातल्यानंतर छान असं बुडापासून व्यवस्थित ढवळून घ्यायचं, जेणेकरून आपला तांदूळ जो आहे खाली लागणार नाही. आणि यावरती झाकण ठेवून आपण साधारण चार ते पाच मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे. चार पाच मिनिटानंतर आपण चेक करून पाहूया.
तांदूळ भिजवून घेतला तर फारसा वेळ देखील लागत नाही. तर या पद्धतीने हाताने जर तुकडे झाले तर तांदूळ आपला ऐंशी टक्के शिजलेला आहे हे ओळखतं. ऐंशी टक्केच तांदूळ शिजवून घ्यायचा, जास्त भात आपल्याला शिजवायचा नाही. ऐंशी टक्के तांदूळ शिजल्यानंतर लगेचच इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि एक पातेल्यावरती चाळण ठेवून सगळा भात मी त्यामध्ये काढून घेतलेला आहे. म्हणजे चाळणीतून पाणी खाली नितळवून पातेल्यामध्ये जाईल आणि भात आपला छान असा मोकळा होईल. तुम्ही बघितलं असेल भात आपला छान असा मोकळा दिसत आहे. त्यानंतर एक जाड बुडाचं पातेलं घ्यायचं, जेणेकरून आपली बिर्याणी खाली लाग लागणार नाही. तर जाड बुड बुडाचं पातेलं असलं की बिर्याणी छान होते. इथे पातेल्यामध्ये आता मी कांदा चिरून सॉरी कांदा तळून जे तेल राहिलेलं होतं ते घालून घेतलेलं आहे. साधारण दोन ते तीन पळ्या होतील एवढं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये दोन वेलची, दोन तमालपत्रीची पानं आणि दालचिनीचा तुकडा, त्याचबरोबर मुरून घेतलेलं चिकन यामध्ये मी घालून असं छान हाताने मिक्स करून घेते. चार ते पाच मिनिट छान असं हाताने एकसारखं मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा पाच ते सहा मिनिट आपण हे छान असं पाणी सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. जे आपण दही आणि मीठ घातलेलं आहे त्याचं छान असं पाणी चिकनला सुटतं आणि त्यानंतर आपण यावरती आता लेअर करून घेणार आहोत. तर कोथिंबीर इथे मी सुरुवातीला चिरून घेतलेली घालते. त्यानंतर आपण जो कांदा तळून घेतलेला आहे त्याचा देखील एक लेअर लावून घेते. आणि आता आपण जो भात शिजवून घेतलेला आहे त्यामधला अर्धा भात सुरुवातीला पहिल्या लेअरसाठी यामध्ये वापरणार आहोत. तर अर्धा भात मी यामध्ये घालून घेतल्यानंतर हाताने आपण छान मिक्स करून छान असं पसरवून घ्यायचं, जेणेकरून आपल्या भाताचं लेअर छान असं तयार झालं पाहिजे. तरी ते भात आपण सगळीकडे छान असा एकसारखा पसरवून घेतल्यानंतर यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती कोथिंबीर देखील घालून घेऊया. त्यानंतर तळून घेतलेला कांदा यावरती मी छान असा पसरवून घेते आणि घरा आपलं साजूक तूप यामध्ये दोन ते तीन चमचे घालून घेतलेलं आहे. साजूक तूप घातल्यानंतर तुमच्याकडे जर केशर असेल तर केशर दुधात भिजवून ते तुम्ही यावरती घालू शकता, त्याने छान रंग आणि स्वाद दोन्ही येतं. तर इथे मी केशरऐवजी र फूड कलर पाण्यामध्ये मिक्स करून तो घातलेला आहे. त्यानंतर राहिलेला जो अर्धा भात होता तो देखील मी यावरती छान असा पसरवून घेतलेला आहे. भातातले जित जितके शक्य होतील तितके मी खडे मसाले बाजूला काढून ठेवलेले आहेत, कारण दातामध्ये ते खाताना आले तर फारसे चांगले लागत नाहीत. त्यानंतर यावरती मी पुन्हा बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर आणि तळून घेतलेला कांदा देखील छान असा पसरवून घेतलेला आहे. त्यावरती पुन्हा आपण साजूक तूप तीन चार चमचे घालून घ्यायचे. तूप घातल्यानंतर जो फूड कलर मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला होता तो देखील चमच्याने छान असा घालून घ्यायचा. फूड कलर घातल्यामुळे बिर्याणी आपली दिसायला खूप सुंदर दिसते. तर आता यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती पाच मिनिटे आपण हे पातेलं गॅसवरती ठेवायचं. पाच मिनिटांनंतर हे पातेलं मी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि एक तवा गरम करून बिर्याणीचं पातेलं तव्यावरती मी ठेवून घेतलेलं आहे. पातेल्यावरती आपण जे ताट झाकून घेतलेलं आहे त्यामध्ये त्या ताटावरती आपण खलबत्ता किंवा या पद्धतीने बत्ता ठेवून द्यायचा, जेणेकरून कोणतीही जड वस्तू यावरती ठेवायची जे कारण यामधली वाफ अजिबात पातेल्याच्या बाहेर जाणार नाही. त्यासाठी इथे मी बत्ता आणि पाण्याने भरून घेतलेला जग ठेवलेला आहे. वीस ते पंचवीस मिनिटे छान असा दम देऊन घेतल्यानंतर पाच मिनिटे गॅस बंद करून मी तसंच ठेवलेलं होतं. आणि आता मी याचं झाकण काढून इथे तुम्हाला दाखवते. बिर्याणी आपली काय मस्त झालेली आहे. सगळा तांदूळ असा छान मोकळा झालेला आहे, मस्त शिजलेला देखील आहे. याचा मस्त असा सुवास सगळीकडे दरवळतोय. तर ही अगदी चमचमीत आणि चविष्ट बिर्याणी तुम्ही देखील घरी बनवून पहा. जर आपली ही बिर्याणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या Bhagyashree Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये आपला व्हिडिओ शेअर करा. बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले की लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ सगळ्यात अगोदर पाहता येतील.